नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये अगदी आपण मऊ लुसलुशीत स्पॉन्जी असा आणि पचनासाठी हलका असा मूगडाळीचा ढोकळा बनवलेला आहे. हा ढोकळा बनवायला अगदी सोपा आहे. बनवायला जितका सोपा आहे तितकाच पाहायला तर अतिशय छान दिसतोय आणि खायला तर अतिशय पौष्टिक असा आहे. तर हा नक्की तुम्ही ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमचासुद्धा ढोकळा मराठवाडा किचनच्या पद्धतीनं तितका स्पॉन्जी आणि खमंग असा झालेला आहे का. चला आता आपण लगेच ढोकळा बनवायला घेऊया. ढोकळा बनवण्यासाठी इथं मी सुती कपड्यांना पुसून एक वाटी डाळ घेतलेली आहे. जर तुमच्याकडं म्हणजे याचं पीठ बनवून घेतलेलं असेल तर उत्तमच आहे. तर इथं बघा, एका छोट्या मिक्सरच्या जारमध्ये ही एक वाटी डाळ घेतलेली मी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. बारीक करत असताना अगदी बारीक करून घ्यायची. ज्या पद्धतीने आपण हरभऱ्याच्या डाळीचा किंवा बेसन पिठाचा ढोकळा बनवतो त्याच पद्धतीने हा सुद्धा आपल्याला ढोकळा बनवून घ्यायचा आहे. तर अगदी बारीक असं याचं मी पीठ बनवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता हे पीठ इथं मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकता. मुगाच्या डाळीचा ढोकळा हा खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असा आहे. ज्यांना पित्ताचा, ॲसिडिटीचा त्रास होतो हरभऱ्याच्या डाळीच्या ढोकळ्यापासून, त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि खाताना ढोकळा अजिबात चिकटसर किंवा मग घशामध्ये दाटल्यासारखा लागू नये म्हणून इथं आपण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला 1 चमचा यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. ढोकळा हा खट्टा आणि मिठाच खाण्यासाठी छान असा लागतो. आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी करत यामध्ये आपल्याला पाणी टाकून आपल्याला हवं तसं बॅटर याचं बनवून घ्यायचं आहे. कुठलीही मळणीची पिठं मळत असताना पाणी अगदी थोडंसं टाकून घ्यायचं, त्यामुळे परफेक्ट असं तुम्हाला प्रमाण लक्षात येईल. आता इथं मी एक वाटीसाठी 2 वाटी पाणी वापरणार आहे. सुरुवातीला मी यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता इथं शिल्लक राहिलेलं पाणीसुद्धा आपण यामध्ये थोडं थोडंसं करत ॲड करणार आहोत. आता हे तुम्ही जितकं व्यवस्थित फेटळून घ्याल तितका ढोकळा खाण्यासाठी खमंग तर बनतोच, पण स्पॉन्जी डाळीदारसुद्धा बनतो. आता इथं सोडा घालण्याची आपल्याला काहीही आवश्यकता नाही. आता व्यवस्थित बघा, हे सगळं पीठ एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित सगळं फेटळून घ्या, म्हणजे तुम्हाला पाण्याचा पूर्ण अंदाज येईल.
आता इथं पूर्ण माझं हे पीठ सगळं फेटळून झालेलं आहे. आता इनोचं जे आपल्याला लेमन फ्लेवरचं म्हणजे पॉकेट आहे ते आपल्याला पूर्ण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता चमच्यानं म्हणाल तर इथं 2 चमचे हे मी इनोचं पॅकेट यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित फर्मिट होण्यासाठी त्यामध्ये 2 चमचेवरती पाणी टाका, त्यामुळे कसं एकसारखं पिठामध्ये ते मिक्स होतं. आणि परत एकदा एक 5 मिनिट एका डायरेक्शनमध्ये व्यवस्थित सगळं हे पीठ मिक्स करून घ्या. आता इथं पीठ आपलं पहिल्यापेक्षा दुप्पट असं फुलून वरती येतं. तुम्ही जितकं व्यवस्थित फेटळून घ्याल तितका तुमचा ढोकळा स्पॉन्जी बनतो. आणि ढोकळ्याचं कसं असतंय, ढोकळा जर स्पॉन्जी बनला तरच तो खाण्यासाठी सुद्धा आपल्याला चांगला लागतो आणि स्पॉन्जी नाही झाला तर अगदी चिकटसर असा बनतो. आता इथं मी एक डिश घेतलेली आहे. तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकता. रोजचा वरण भाताचा म्हणजे डब्बा घ्या किंवा केकचा एखादा टीन घ्या. आता व्यवस्थित त्या डिशला आपल्याला एका ब्रशच्या साहाय्यानं हातानं म्हणजे तेल लावून घ्यायचं आहे. तूप, तेल, बटर काहीही लावा, पण ढोकळ्यामध्ये तेलाचा वापर केल्यामुळे चव व्यवस्थित अशी लागते. आता तयार झालेलं जे आपलं बॅटर होतं ते पूर्ण या डिशमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता इथं बघा पूर्ण हे सगळं मिश्रण यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला ढोकळा आपला आणखीन छान दिसण्यासाठी आणि काहीतरी नवीन पदार्थामध्ये जर आपण बदल केले तर तो दिसण्यासाठी छान दिसतो आणि खाण्यासाठी तर नक्कीच चविष्ट असा लागतो. तर व्यवस्थित एक 2 ते 3 मिनिट आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. त्यामुळे वरती जे बबल्स येतात ते पूर्ण म्हणजे साईडला होतात. तुम्ही पाहू शकता छोटे छोटे बबल्स यावरती आलेले आहेत आणि ढोकळा आपल्याला एकसारखा फुलण्यास मदत होते. आता यावरती मी म्हणजे मिरची पावडर टाकून घेणार आहे. तुम्ही चिली फ्लेक्स टाकून घेतले तरी चालेल. जी चिकट म्हणजे नसते बेडगीची मिरची पावडर ती इथं मी टाकून घेतलेली आहे. त्यामुळे नक्कीच चव तर आपली दुप्पट या ढोकळ्याची वाढणार आहे आणि दिसण्यासाठी सुद्धा अतिशय अप्रतिम चवीचा असा हा ढोकळा दिसणार आहे. तर तुम्ही बघा इथं टाकल्यानंतरच तुमच्या लक्षात आलं असेल की ढोकळा आता दिसण्यासाठी किती छान असा दिसत आहे आणि खाताना सुद्धा त्याची चव अतिशय मस्त अशी लागते. नवीन जर असाल आपल्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हीसुद्धा आपल्या Marathwada Kitchenमध्ये ज्या रोज नवनवीन रेसिपी म्हणजे बनतायत त्या तुम्हीसुद्धा घरी बनवू शकाल आणि त्याचा आस्वाद घेऊ शकताय. आता इथं कढईमध्ये मी एक खाली स्टँड ठेवलेलं आहे आणि त्यावरती हे आपण डिश ठेवून घेतलेली आहे. आणि एक आता आपण 10 मिनिट व्यवस्थित हा ढोकळा म्हणजे वाफलून घेणार आहोत आणि 10 मिनिटांना पाहणार आहोत आपला ढोकळा वाफलेला आहे का. तर इथं बघा आता मी 10 मिनिटांना पाहते तर अगदी हाय फ्लेमवरती हा ढोकळा आपण वाफलून घेतला होता. तर मस्त असा दुप्पट आपला ढोकळा एकसारखा फुलून वरती आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि हा काढून घेऊन आपण थंड करणार आहोत हा ढोकळा. थंड झाल्यानंतरच तुम्ही ढोकळा कट करून घ्या. गरम आहे तोपर्यंत अजिबात कट करू नका, त्यामुळे व्यवस्थित कट होत नाहीत आणि एकसारखे कापसुद्धा बनत नाहीत.
आता तुमच्या पाहिल्यानंतर लक्षात आलं असेल की पटकन असा हा ढोकळा कापलासुद्धा जातोय आणि अजिबात सुरीलासुद्धा काहीच म्हणजे व्यवस्थित वाफुरल्यामुळे लागतसुद्धा नाही. तर नक्की तुम्ही मुगाच्या डाळीचा ढोकळा मराठवाडा किचनच्या पद्धतीने ट्राय करा आणि तुमचासुद्धा ढोकळा इतका स्पंज आणि खमंग झालेला आहे का मराठवाडा किचनच्या पद्धतीसारखा, ते मला नक्की कमेंट करून सांगा. यापुढे आपल्या मराठवाडा किचनमध्ये कोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला म्हणजे आवडतील ते सुद्धा तुम्ही कमेंट करून म्हणजे सांगू शकताय. तर बघा, इथं मी हा ढोकळा कट करून घेतलेला आहे आणि याचे कापसुद्धा तुम्ही पाहू शकता किती एकसारखे असे आलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, मस्त अशी जिरी, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची जी फोडणी आहे ती यावरती मी टाकून घेणार आहे. आता या ढोकळ्यावरती मी साधी सिंपल फोडणी टाकून घेतलेली आहे. तुम्ही साखरेचं पाणीसुद्धा यावरती वापरू शकताय. फोडणी देताना त्यामध्ये 2 चमचे साखर टाका आणि थोडंसं पाणी टाकून फोडणी तयार करा. आता इथं मी तुम्हाला एक पीस काढून दाखवत आहे. बघा किती छान असा अजिबात डिशला सुद्धा आपला खाली चिटकलेला सुद्धा नाही. ज्या पद्धतीने आपण तेल लावून घेतलेलं होतं त्यामुळे ढोकळा अजिबात खाली चिटकत नाही आणि पाहू शकताय दुप्पट असा फुलून स्पॉन्जी असा झालेला आहे. तर मी दुसरे सुद्धा म्हणजे पीसेस याच पद्धतीने कट केलेले आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे म्हणजे तुम्ही सुद्धा असेच याचे छोटे छोटे पीसेस कट करून घेऊ शकताय. आता पूर्ण ढोकळा मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. तर अगदी पाहता क्षणी खावासा वाटणारा आणि पचनासाठी सुद्धा अतिशय म्हणजे हलका असा आणि आरोग्यासाठी सुद्धा तितकाच आरोग्यदायी असा आपला मुगाच्या डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. आणि खाण्यासाठी तर नक्कीच हरभऱ्याच्या डाळीपेक्षा आणि बेसनापेक्षा चव तर दुपटीने म्हणजे याची वाढती. तर नक्की तुम्ही हा ढोकळा ट्राय करा आणि मला सुद्धा कमेंट करून सांगा. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला ही आपले मराठवाडा किचनची आजची रेसिपी ते मला कमेंट करून सांगा. आणखीन तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मग मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणेच अशाच नवीन काहीतरी पारंपरिक रेसिपी हटके घेऊन भेटू. तोपर्यंत बाय बाय.